लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर लोकसभा क्षेत्राची आज भारतीय जनता पार्टीचे बैठक झाली. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर खासदार सुजय विखे पाटील यांना तिकीट जाहीर झालेलं आहे. पहिल्यांदाच मीटिंग झालेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये कार्यकर्त्याचं एकत्रीकरण आणि त्या संदर्भामध्ये त्यांचा तिकीट मिळाल्यामुळे सत्कार होता. मीही तिकिटा तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न केला होता, परंतु जिल्ह्याच्या, राज्याच्या आणि देशाच्या पार्लमेंटरी बोर्डाने जो निर्णय घेतला त्याचा मी स्वीकार केला, स्वागत केलं आणि निवडणुकीसाठी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत.
सर, शिर्डी शिर्डीची जागा अजून फायनल नाही आहे. काय नेमकं कोण दावा करणार आहे किंवा कोण उमेदवार असणार आहे?
मला वाटतं परंपरागत ही शिवसेनेची जागा होती, परंतु अलीकडच्या कालखंडामध्ये काही बदल होणाऱ्या जागेमध्ये निर्णय प्रलंबित आहे. महायुतीचा निर्णय प्रलंबित असल्याकारणानं शिवसेनेची जागा जरी शिर्डीची असली तरी त्याच्यात अद्यापपर्यंत निर्णय होऊ शकला नाही. येणाऱ्या दोन दिवसाच्या कालखंडामध्ये कालच माननीय मुख्यमंत्री महोदय हे दिल्लीला गेलेले आहेत, त्यामुळे सर्वेचे रिपोर्ट, असणारा उमेदवार आणि निवडणूक निवडून येण्याची शक्यता या संदर्भामध्ये सखोल, सविस्तर आणि तपशीलवार चर्चा झाल्याच्या नंतर मला वाटतं माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि एकूणच भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी फडणवीस या संदर्भामध्ये अंतिम निर्णय घेतील. परंतु निर्णय हा जिल्ह्यातली एक जागा जाहीर झाली आणि दुसरी जागा जाहीर झाली नाही, त्यामुळं त्या निर्णयाकडे लोकांचं बारकाईने लक्ष लागलेलं आहे, एवढं मात्र नक्की आहे.
म्हणजे कधीपर्यंत फायनल होईल?
मला वाटतं अठरा तारखेला फॉर्म भरायचा आहे. आजपासून एक महिना फॉर्म भरण्याची तारीख लांबलेली आहे, कारण महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये ह्या निवडणुका होत्या आहेत आणि चौथ्या टप्प्यामध्ये शिर्डी आणि नगरची लोकसभेची निवडणूक आहे. अठरा एप्रिलला फॉर्म भरल्या जाणार आहे. त्यामुळं मला वाटतं अजून चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून तो निर्णय घेतला जाईल. आता घाईघाईने निर्णय घेण्याची आवश्यकता नाही आणि म्हणूनसाठी योग्य निर्णय हे महायुतीचे नेते घेतील आणि ही जागा महायुतीची निवडून येईल अशी अपेक्षा आहे. त्या दृष्टिकोनातून निर्णय लवकर होईल.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.